गणपती स्त्रोत्र साष्टांग नमन हे माझे गौरी पुत्रा विनायका भक्तीने स्मरता नित्य आयु कामार्थ सागती प्रथमनाव नाव वक्रतुंड दुसरे एकदंतते तिसरे कृष्णपिंगाक्ष चवथे गजवस्त्रते पाचवे श्री सहावे सहावे विकटनावते साथवे विघ्नराजेंद्र आठवे ध्रम्रवर्णते नववे श्री भालचंद्र दहावे श्री विनायक अकरावे गणपती बारावे श्री गजानन दे, देवनावे अशी बारा तीन संख्या म्हणे नर विघ्न भीती नसे त्याला प्रभो तू सर्व सिद्ध दि विद्यार्थ्याला मिळे विद्या धनार्थ्याला मिळे धन पुत्र्याथ्याला मिळे पुत्र मोक्षार्थ्याला मिळे गती जपता गणपती स्त्रोत्र सहा मासात हे फळ एक वर्ष पूर्ण होता मिळे सिद्धीन संशय नारदांनी रचिलेले झाले संपूर्ण श्रोत्र हे श्रीधराने मराठीत पठन्य अनुवादिले गणपती बाप्पा मोर्या श्री गणपती स्तोत्र संपूर्ण